तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. नमस्कार मंडळी, तर उद्या आहे भोगी आणि परवा आहे मकरसंक्रांत. तर मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी आपण सुगड पूजन करतो. हे खण आपण अगोदरच आणलेले असतात. त्या दिवशी मग स्वच्छ धुवून त्याची पूजा केली जाते. त्या दिवशी आपण भोगीची भाजी म्हणजेच खेंगाट म्हणतात बऱ्याच ठिकाणी, काही ठिकाणी मिक्स भाजी म्हणतात किंवा भोगीची भाजी म्हणतात. तर ती भाजी केली जाते. तीळ लावून बाजरीच्या भाकरी केल्या जातात. त्याचसोबत राळ्याचा भात या दिवशी आवर्जून केला जातो आणि त्याचा नैवेद्य भोगीच्या दिवशी दाखवला जातो. तर ती भाकरी आणि भाजी, भाकरी आणि भात असा राळ्याचा भात ह्याचा नैवेद्याचा मान या दिवशी असतो. तर अगदी साध्या सोप्या पारंपरिक पद्धतीने हे सुगड पूजन कसे करावे. आता प्रत्येक भागानुसार पद्धती बदलतात, भाग बदलला की पद्धती बदलतात, पण थोड्याफार फरकाने अशाच पद्धतीने सुगड पूजन केलं जातं. तर आपल्याला सकाळी अगोदर देवपूजा वगैरे नेहमीची असते ती करून घ्यायची आहे. या दिवशीसुद्धा आपल्याला सूर्यनारायणला म्हणजे सूर्याला जल अर्पण करायचं आहे. त्यामध्ये सुद्धा तीळ तांदूळ टाकायचं आणि आपण स्वतः आंघोळ करताना सुद्धा पाण्यामध्ये आपल्याला तीळ तांदूळ टाकायचं आहे. पाटाखाली रांगोळी काढायची, त्यावरती नवीन कोरं वस्त्र टाकायचं, दिवा लावून घ्यायचा, दिव्याची हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून पूजा करायची, नमस्कार करायचा आणि पूजेला सुरुवात करायची. आता कोणत्याही पूजेची सुरुवात आपण बाप्पांच्या पूजेपासूनच करतो. तर गणपती बाप्पांना सुद्धा इथं आपल्याला हळदी कुंकू अक्षता फूल व्हायचं आहे, नमस्कार करायचा आहे. आणि आपण जे सुगड आणलेले आहेत तर ते स्वच्छ धुवून घ्यायचे आणि नंतर आपल्याला इथं पूजेमध्ये मांडायचे आहे. तर त्या अगोदर त्यांना आसन द्यायचं आहे, तांदळाचं आसन द्यायचं, त्यावरती हळदी कुंकू टाकायचं आहे. आणि ह्या ज्या सुगड आणलेल्या आहेत ह्या तुम्ही याला 5 ठिकाणी असं हळदी कुंकू आपल्याला लावून घ्यायचं आहे. आता सुगड छोट्या मोठ्या तुम्हाला जशा भेटतील तशा आणल्या जातात, म्हणजे प्रत्येक भागानुसार गावाकडे थोड्याशा मोठ्या भेटतात, पण शहरातनी ते अगदी छोट्याशा असतात. तर त्यातली एक सुगड असते ती त्याच्यावरती पंती असते अशी, आणि हे सुगड घेऊन म्हणजे ओसण्यासाठी नेली जाते. आता सगळ्या 5 सुगड असतात, तर एकच सुगड आहे ते आपण मंदिरात जाताना घेऊन जात असतो. काही जण ताटामध्ये नेतात, काही जण हातामध्ये सुद्धा नेतात. तर ही जी पंती आहे तर याला सुद्धा हळदी कुंकू लावून ठेवायचा. यामध्ये आपण ना काळं तीळ मिक्स केलं जातात, त्यामध्ये गुलाल मिक्स केला जातो आणि त्याने ओसलं जातं. काळं तीळ नसतील तर तुम्ही पांढरे तीळसुद्धा यामध्ये टाकू शकता. तर अगोदर ही पंती आता साईडलाच ठेवायची आहे. आता यामध्ये आपल्याला जे वाणाचं साहित्य असतं ते भरायचं असतं. आता बऱ्याच ठिकाणी शहरातनी शक्यतो जे वाण असतं ना त्याने ओसलं जातं, पण गावाकडे तरी तिळाने ओसलं जातं. तर ज्या छोट्या सुगड आहेत तर त्यांनासुद्धा आपल्याला 5 ठिकाणी असं हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि त्यांची पण पूजा करून घ्यायची आहे. आपण सुगड आणायला जातो त्यावेळीसुद्धा हळदी कुंकू तीळ तांदूळ हे बरोबर नेलं जातं. मग त्यामध्ये हळदी कुंकू लावून तीळ तांदूळ टाकून त्या सुगड घरी आणल्या जातात.
आता जे वाणाचं साहित्य आहे ते बोरं असतात, त्यामध्ये ऊस असतं, गाजर असतं, घेवड्याच्या शेंगा, पावट्याच्या शेंगा, वाटाण्याच्या शेंगा, त्यासोबत हरभराचं घाटं असतात ना ते असतात. अशा पद्धतीने वाण म्हणजे आता ज्वारीचा हुरडा पण या दिवसात आलेला असतो, तर ते पण असतात. तर हे संक्रांती किंवा सुगड पूजन आपण भोगीची मिक्स भाजी करतो ना, हे आपल्याला शेतातून यावेळी सगळ्या भाज्या येत असतात, तर त्याच्याबद्दलची ती कृतज्ञता आपल्याला हा एक दिवस असतो की ते व्यक्त करायची असते. आणि भरपूर सगळ्या भाज्या या दिवसात येत असतात, तर ह्या भाज्या आवर्जून आपल्याला खायच्या असतात. कारण आपल्याकडे म्हणजे आपण खूप दिवसापासून म्हणजे वर्षानुवर्षे आपल्याकडे ही परंपरा आहे, या दिवशी ही मिक्स भाजी केली जाते. आणि संक्रांतीच्या वेळी आपण जशी मिक्स भाजी करतो ना, ती चव नंतर आपण किती पण वेळा भाजी करा तशी चव येत नाही. ज्यावेळी भोगीच्या दिवशी ह्या भाजीला जी चव असते ना ती थोडीशी वेगळी राहतेच. तर सगळं आपण तीळ तांदूळ सगळ्या खणातसुद्धा अगोदर टाकायचे आहेत आणि नंतर जे तिळगुळ आहेत ते सुद्धा आपल्याला नैवेद्य म्हणून ठेवायचे आहेत. फुलं ठेवू शकता तुमच्याकडे जे असतील ते. आणि नंतर ह्या पंतीमध्ये आपल्याला असं थोडंसं तीळ पांढरे घ्या किंवा काळे घ्या जे तुमच्याकडे आहेत ते, आणि त्यामध्ये गुलाल मिक्स करून ठेवायचं आहे. नंतर पूजा व धूप दीप काय लावायचं आहे ते ओवाळून घ्यायचं आहे. बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. आणि आता यावेळी असं झालेलं आहे की एकादशी आणि संक्रांत हा योग एकत्र आलेला आहे. शक्यतो खूप दिवसांनी असा हा दुर्मिळ योग आलेला आहे. तर आता बऱ्याच जणींचा एकादशीचा उपवास असतो, तर ही पूजा आपण सकाळीच करून घ्यायची आहे. आणि नंतर जी भाजी भाकरीचा नैवेद्य बनवलेला असतो तर तो नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. आणि त्यातली एक भाकरी आहे ते या सगळ्या खणामध्ये, आता ह्याला वाण काय कोणी सुगड म्हणतं, आमच्याकडे खण म्हणतात. तर या खणामध्ये ना जे बाजरीची भाकरी आपण ठेवलेली असते ना ती सगळी यामध्ये त्याचे छोटे तुकडे करून यामध्ये टाकली जाते. आणि एक भाकरी आहे, आता गावाकडे तर ना जनावरं असतात सगळ्यांच्या दारामध्ये, तर जनावरांना लाळ येऊ नये म्हणून एक भाकरी ठेवली जाते, ती जनावरांना चारली जाते नंतर किंक्रातीच्या दिवशी. तर अशा पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने सुगड पूजा तुम्ही करू शकता. तर संक्रांतीच्या दिवशी परत आपल्याला इथं दिवा लावायचा असतो, हळदी कुंकू व्हायचं असतं, नैवेद्य दाखवायचा असतो आपण पुरणपोळीचा वगैरे जे काही नैवेद्य केलेला आहे तो. आणि विडं मात्र मग आपण हळदी कुंकू झाल्यानंतर विडं घेत असतो, तर ते विडं इथं पुढं मांडलं जातात. 5 असतील, 5चा असतो, कोणाचा 25चा असतो, जसं असेल तसं विडं मांडलं जातात, त्यावरती हळदी कुंकू टाकलं जातं आणि ते विडं आहेत ते नंतर ओटीमध्ये घेतलं जातात. अशा पद्धतीने मकर संक्रांतीचा म्हणजे 2 दिवसाचा हा सण असतो, भोगीपासून ते संक्रांतीपर्यंत. नंतर हळदी कुंकू आपल्याला ज्याला जमल तसं त्या पद्धतीने करत राहतात. तर मकर संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आता बऱ्याच मैत्रिणीची संक्रांतीची तयारी चालू असेल, बऱ्याच जणींची झालीसुद्धा असेल, कारण संक्रांतीला छान नटायचं असतं. तर श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.